भारतामध्ये एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये औद्योगिक क्रांतीचे वारे वाहू लागले. कापड गिरण्या, ज्यूट मिल्स, लोखंड कोळसा उद्योग जलद गतीने वाढत होते. पण या औद्योगिक प्रगतीच्या छायेमध्ये कामगारांची अवस्था अत्यंत दयनीय होती. लहान मुले व स्त्रिया दिवसाला बारा ते सोळा तास काम करत असे. कामाचे ठिकाण असुरक्षित असे आणि आरोग्याची पूर्णपणे उपेक्षा होत होती. या अन्यायकारक परिस्थितीवर पहिली कायदेशीर मर्यादा आणणारा आणि भारतातील कामगार कायद्याचा पाया रचणारा कायदा म्हणजे पहिला फॅक्टरी ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशी. प्रामुख्याने इंग्लंडमध्ये आधीपासून कारखाना कायदा अस्तित्वात असल्यामुळे भारतातही हा दबाव होत होता. ब्रिटिश संसदेने भारतीय कारखान्याविषयी बरेच प्रश्न उपस्थित केले होते. कामगारामध्ये मोठी संख्या स्त्री व लहान मुलांची असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक अपघात, कामाचा लांब वेळ आणि आरोग्य बिघडणे ह्या प्रमुख समस्या होत्या. त्यामुळे ब्रिटिश सरकारने हा कायदा तयार केला. पहिल्या फॅक्टरी ॲक्टच्या मुख्य तरतुदी. यामध्ये ठराविक मोठ्या कारखान्यावरच हा कायदा लागू झाला. सात ते बारा वर्ष वयोगटातील मुलांना दिवसाला नऊ तासापेक्षा जास्त काम करता येणार नाही हे कायद्याने निश्चित केले. मुलांना रात्री काम करण्यास बंदी घातली. कामगारांच्या सुरक्षेसाठी काही यंत्रांवर झाकण ठेवणे बंधनकारक केले आणि ठराविक आकारापेक्षा मोठ्या कारखान्यांची सरकारकडे नोंदणी करणे आवश्यक केले. कायद्याची अंमलबजावणी व तपासणीसाठी सरकारी निरीक्षक या कायद्याअंतर्गत नेमण्यात आले. या कायद्याचा प्रमुख परिणाम, कामगारांसाठी हा पहिला कायदेशीर संरक्षणाचा प्रयत्न होता. लहान मुलांना थोडासा या कायद्याने दिलासा मिळाला. कारखाना व्यवस्थापनावर पहिल्यांदा सरकारी नियंत्रण आले. पण हा कायदा खूपच मर्यादित होता. तो फक्त काही निवडक उद्योगांवर लागू झाला. कामाचे तास प्रत्यक्षात फारसे कमी झाले नाहीत आणि स्त्रियांच्या कामावर कुठलीही विशेष तरतूद या कायद्याअंतर्गत करण्यात आली नाही. परंतु अठराशे एक्क्याऐंशीचा कायदा हा भारतातील कामगार कायद्यांचा पाया ठरला. याच्याच आधारे पुढे अठराशे एक्क्याण्णव, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे बावीस आणि एकोणीसशे चौतीस अशा अनेक सुधारणा कामगार कायद्यामध्ये होत गेल्या. अखेरीस एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्वातंत्र्योत्तर फॅक्टरी ॲक्ट अस्तित्वात आला. तर मित्रांनो, फॅक्टरी ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशी जरी मर्यादित स्वरूपाचा होता तरी कामगारांच्या संरक्षणासाठी केलेली ही पहिली पायरी होती. या कायद्याने भारतातील औद्योगिक कायद्यांची पायाभरणी केली.